महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राच्या राजकारणात उरण तालुक्याला मोठे महत्त्व आहे. तेथेच एक नवे राजकीय समीकरण उदयास आले आहे. युवा नेते रुपेश पाटील आणि समाजसेवक तेजस डाकी या दोघांनी एकत्र येत उरणच्या विविध समस्या समोर आणत अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाला बळकटी देण्यासाठी राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. पनवेल आणि उरणच्या विकासासाठी केवळ समाजकार्य करण्यापेक्षा समाजासाठी उचित न्याय देणारे काम करता यावे यासाठी समाजसेवक तेजस डाकी आणि युवा नेते रुपेश पाटील यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केला. यावेळी सुनील तटकरे यांनी प्रवेशकर्त्यांचे यथोचित स्वागत केले. तसेच पक्षात प्रत्येकाला योग्य न्याय दिला जाणार असल्याचे सांगत पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले. यावेळी त्यांच्यासोबत कर्जत राष्ट्रवादीचे नवाब मलिक, मुश्ताफ अंतुले, सुधाकर घारे यांच्यासह वरिष्ठ नेते मंडळी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही या संधीचं सोनं कराल हे तुम्ही आज इथे व्यासपीठावर जाहीर केलेलं आहे. या व्यासपीठाच्याच माध्यमातून मीही तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे समाजकार्य करत होता, सातत्याने आपण इतका तिकडे विकास केलेला आहे, पण शेवटी समाजकारण करत असताना तुम्हाला एक पक्षाची जोड लागते. तुम्हाला निवडणूक लढवायची असतात, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, इतर निवडणूक असतात, तुम्हाला लोकांची कामं करताना प्रशासनाला सोबत घ्यावं लागतं. आणि प्रशासनावर जी का ताबा आहे, जो चांगली कामगिरी करणारा पक्ष म्हणून आपण इथं आज राष्ट्रवादी पक्ष नेहमीच महाराष्ट्रामध्ये चर्चेला येतो आणि त्यांचं नियोजन आणि पक्ष शिस्तपणा ह्यासाठी त्यांचं नाव आहे. मी गेली पंधरा वर्ष शिवसेनेत काम करतोय. सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे, सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या सोबत काम केले, त्यांच्या जन आशीर्वाद यात्रा महाराष्ट्रभर काम केले. आम्ही शेती आणि गावागावात जाऊन शेतकऱ्यांसोबत काम केले. की एवढं करत असताना मग जेव्हा उठाव झाला महाराष्ट्रामध्ये, तेव्हा आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या आदेशाने आम्ही ह्या शिवसेनेत आलो. शिवसेनेत एका बाकड्यावर तटकरे साहेब आम्ही बसलो, रात्र रात्र चार चार दिवस आम्ही ती आगा कसं करायचं आहे, घटना कशी करायची, आम्ही घटनेचे काही पदाधिकारी आहोत म्हणजे आम्हाला तिथे बसवलं, सगळं काम केलं. आणि त्याच्यानंतर परत एकदा सचिव म्हणून ही जबाबदारी मिळाली. कोकणामध्ये काम करत असताना, रायगडमध्ये काम करत असताना मला अनेक तरुण माझ्यासोबत आज जे पक्षप्रवेश करतायत ते भेटले आणि अनेक आंदोलनं करून, अनेक कामं करून आज ते माझ्यासोबत जोडले. पण पक्षामध्ये ज्या वेळेला एक आपण समजा ग्लास घेतलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, खूप टाकलं, खूप टाकलं की त्याच्यानंतर थोडं ते बाहेर ओतलं जातं आणि मग ते ओतल्या गेल्यानंतर ती काही गडबड होते, ती थोडी आज तिथे मला जाणवली आणि त्याच्यानंतर एक शिस्तबद्ध आणि चांगला पक्ष म्हणून अजून समाजकारण करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी माझ्या सोबतच्या सहकाऱ्यांना घेऊन मी सन्माननीय आपले प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांना भेटलो आणि त्यांनी आमच्यासोबत पंधरा वीस मिनिटं घालवली. त्यांनी आम्हाला एक सन्मानाने काही गोष्टी समजवल्या आणि मग त्याच्यानंतर माझ्यासोबत सगळेच आज जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, आज तालुक्याचे पदाधिकारी असतील, जे युवक गेल्या चार पाच वर्ष काम करत होते शिवसेनेसोबत, त्यांनी एका मताने आम्ही हा विचार केला की आज आपण आपले स्थानिक नेते जे राज जे रायगडमध्ये अगदी सामान्य माणसासारखं काम करतात, कुठल्याही कार्यक्रमासाठी आम्ही स्वतः खारघरमध्ये राहतो, अनेक वेळा आदितीताई खारघरमध्ये येतात, पनवेलमध्ये येतात, आताच तटकरे साहेब उलव्यामध्ये येऊन गेले. त्यांची कार्यकर्त्यांसोबत असलेली जी बांधिलकी आहे ती मी गेल्या कित्येक वर्ष पाहत होतो.
साहेब, अनेक वर्ष मी समाजसेवा केली. जवळपास मी माझ्या पत्नीने दहा बारा वर्ष उरण तालुक्यात समाजसेवा केली. साहेब, आता ज्या लाडकी बहीण वगैरे योजना येतात साहेब, या आमच्या गावात जवळपास दहा वर्षापूर्वी मी राबवलेल्या आहेत. साहेब, माझ्या गावात जर मुलगी जन्माला आली तर पाच हजार, माझ्या गावात जर कुठल्या मुलीचं लग्न होत असेल तर पंचवीस हजार, माझ्या गावात एखाद्या व्यक्तीचं जर मृत्यू झालं तर दहा हजार रुपये. हे जवळपास आम्ही आठ दहा वर्षापासून मी आणि माझी पत्नी राबवत आहोत. ही समाजसेवा करत असताना आम्ही कुठला पक्ष किंवा कुठला पार्टी आहे कधीच बघितलं नाही, फक्त निव्वळ समाजसेवा केली. परंतु जेव्हा साहेब मी दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणूक लढवली त्यावेळी मला समजलं की समाजसेवेसोबत एक राजकीय पक्षाची साथ असणं खूप गरजेचं आहे. आणि मग तो राजकीय पक्ष कुठला असावा, तर साहेब मग आताच एक प्रस्ताविक सांगितलं साहेबांनी, पनवेलचं उद्गार काढले की तटकरे साहेबांनी खूप सारं काम पनवेलमध्ये केलंय, तर पनवेलमध्ये नाही पूर्ण रायगडला समृद्ध करण्याचं काम जे आहे ते तटकरे साहेबांनी केलेलं आहे. माझी खूप वर्षापासून इच्छा होती तटकरे साहेबांसोबत अजितदादांच्या मार्गदर्शनाने काम करायचं, परंतु कधी तो सहयोग जुळून नाही आला. परंतु माझे मित्र रुपेश दादा पाटील यांच्यामुळे आज तो योग आलेला आहे. साहेब, तुमचे खरोखर मनापासून मी आभार मानतोय, तुम्ही मला तुमच्या पार्टीत समाविष्ट करून घेतलं आणि तुम्हाला ग्वाही देतोय. जेव्हा दोन हजार चोवीस मध्ये निवडणुका सुरू होत्या, अनेक उमेदवार गर्जना करीत होते की तीन दिवसात तीस टक्के संपू, हे करू. साहेब, मी कुठला पक्ष संपवेन हे हे बोलू शकत नाही, परंतु आपला राष्ट्रवादी पक्ष खेडोपाड्यात वाडी आवार गावोगावी पोहोचवण्याचं काम मी शंभर टक्के प्रामाणिकपणे करेन.
साहेब, परमेश्वरच्या कृपेने आम्हाला सर्व काही मिळालेलं आहे. फक्त तुमचा आशीर्वाद आणि तुमचं मार्गदर्शन मला हवं आहे. तुम्ही जर आम्हाला तो मार्गदर्शन आणि आशीर्वाद दिला तर साहेब, शंभर टक्के सांगतो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष उरण तालुक्यात एक नंबरला नेऊन दाखवू साहेब. आम्ही शंभर टक्के त्यासाठी प्रयत्न करू. पुन्हा एकदा साहेब, तुम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, नेते मंडळी, तुम्ही मला, रुपेश दादांना तुमच्या पक्षात समाविष्ट करून घेत आहात, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.